युतीतील तमाशा महाराष्ट्राच्या जनतेनं या निवडणुकीत पाहिला आहे. आमदार विश्वजीत कदम. महायुतीमध्ये की नेत्यांवर चिखलफेक करण्याचा तमाशा महाराष्ट्राच्या निवडणुकीत जनतेनं पाहिला आहे. असा तमाशा महाराष्ट्र जनता कधीही सहन करणार नाही, असं विधान काँग्रेसचे आमदार विश्वजीत कदम यांनी केलं आहे. निवडणुकीत पैसा वाटला जातोय, हा पैसा आला कुठून, किती भ्रष्टाचार यांनी केला असेल याचा विचार भारतीय जनतेनं बारकाईनं करावे. वा पैशाचा वाटप, गुंडांना उमेदवारी, मतदारांवर दबाव महाराष्ट्राच्या जनतेला मान्य नाही, असं देखील आमदार विश्वजीत कदम यांनी स्पष्ट करत SANGLI महापालिकेमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल असा विश्वास यावेळी आमदार विश्वजीत कदम यांनी व्यक्त केला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रात आज महानगरपालिकेच्या निवडणुकींचं मतदान होत आहे आणि SANGLI, मिरज, कुपवाड महानगरपालिकेचं आज मतदान होत आहे. सकाळपासून SANGLI आणि मिरज, कुपवाडच्या अनेक प्रभागांना आणि बूथवर मी भेटी दिलेल्या आहेत. तिथल्या उमेदवारांशी, काँग्रेस पक्षाचे उमेदवार, महाविकास आघाडीच्या उमेदवारांशी संवाद साधलेला आहे, नागरिकांशी संवाद चांगला आहे आणि मला या ठिकाणी वातावरण अत्यंत चांगलं वाटत आहे. लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कुठेतरी गेल्या अनेक वर्षांपासून सत्ताधारी जे महायुतीचं सत्ता SANGLI महानगरपालिकेत होती त्याच्यावर लोकांची नाराजगी दिसून होते आणि मला खात्री आहे की यावेळेस SANGLI महानगरपालिकेमध्ये महाविकास आघाडीचा झेंडा हा फडकला जाईल.
काही ठिकाणी ई व्ही एम मशीन सुद्धा बंद पडलेला होता, त्यामुळे गोंधळ निर्माण झाला होता.
आणि ई व्ही एम मशीन का बंद पडतात, कशा बंद पडतात हे तर निवडणूक आयोगाचं ही जबाबदारी आहे पूर्णपणे. इथल्या स्थानिक प्रशासकीय निवडणूक अधिकारी जे आहेत त्यांची ती जबाबदारी आहे. पण कुठेतरी नागरिकांना त्याचा त्रास होऊ नये, कुठेतरी त्याची वेगळ्या पद्धतीची त्याची गडबड होऊ नये याची जबाबदारी प्रशासनाने घेतली पाहिजे. आणि एखादं मशीन बंद पडलं तर त्या ठिकाणी तो वेळ त्या बूथवरच्या असणाऱ्या नागरिकांना त्यांचा लोकशाहीचा अधिकार बजावण्याकरता तो वेळ वाढवून दिला पाहिजे नियमानुसार.
शिंदेच्या शिवसेनेकडून आणि भाजपच्या कार्यकर्त्याकडून काल पैशाच्या मागणीवरून जोरदार राडा झालेला आहे दोन तीन ठिकाणी.
नाही, म्हणजे महाराष्ट्रात एकूणच भाजपकडून पैसे वाटप ज- होत असल्याचा प्रकार घडतोय. शिवसे शिवसेना शिंदे गटाकडून आक्षेप घेण्यात आला आहे.
कोल्हापुरात पण तसंच घडलेलं आहे.
शिंदे गटाकडून अ, पैसे वाटप होत असल्याचा आरोप करत भाजपाने आक्षेप घेतला आहे. असं सगळं चित्र महापालिकेच्या निवडणुकीत पाहायला मिळतंय.
जे युतीमध्येच चालू आहे एकमेकांच्या.
नाही, युतीमध्ये काय काय चालू आहे हे संपूर्ण महाराष्ट्राने मागचे वीस पंचवीस दिवस हा तमाशा पाहिलेला आहे. महायुतीतले लोक आणि किती एकमेकांवर किती प्रकारची चिक्कलफेक करतायत, महायुतीचे नेते, महायुतीचे आमदार, महायुतीचे कार्यकर्ते कशा पद्धतीने एकमेकांवर घाणेरडे आरोप, म्हणजे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला न शोभणारे आरोप कशा पद्धतीने करतायत हे या ठिकाणी म्हणजे भाजपचा नेता कार्यकर्ता हा राष्ट्रवादी अजितदादा गटावर नेता आणि कार्यकर्त्यावर आरोप करतो, राष्ट्रवादी अजितदादाच्या नेत्याचे नेते कार्यकर्ते हे भाजपवर नाही ते आरोप करत आहेत. भाजपचे लोक परत शिवसेनेच्या eknathshinde साहेबांच्या गटाच्या नेते आणि कार्यकर्त्यांवर आरोप करत आहेत. तसंच शिवसेने एकनाथ शिंदे गटाचे नेते कार्यकर्ते भाजप राष्ट्रवादीच्या उमेदवारांवर आणि नेते कार्यकर्त्यांवर आरोप करत आहेत. हा तमाशा या महाराष्ट्राने पाहिला आहे वीस पंचवीस दिवस आणि ही हे मा तमाशा काही महाराष्ट्राची जनता फेस करणार नाही. पैसा नेमका हा आला कुठून? हा जो पैसा निवडणुकीच्या पुरतं त्याच्या लोकांना आपिस दाखवण्याचा प्रयत्न हे करतायत. हो उमा एवढा पैसा आलाय कुठनं? किती भ्रष्टाचार महाराष्ट्रात त्यांनी केला असेल ह्याचा कुठेतरी बारीक विचार महाराष्ट्राचे लोक करतील की भ्रष्टाचाराच्या पैशातनं पुन्हा भ्रष्टाचारी माणसं निवडून द्यायची का, हाच विचार आता महाराष्ट्राची जनता शहरातली करावी लागलेली आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.